नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनेलवर. तर आज आम्ही निघतोय मालवणवरनं. मालवणला एवढी मजा केली, एवढी फिश खाल्ली, खरंच मन भरून फिश खाल्ले, खेकडे, हा फिश एवढी मला तर आवडली, हा पापलेट, आणि काहीच त्रास पण नाही झालेला.
<laughs> मन भरून फिश खाल्ली. पापलेट.
गोव्याला म्हणजे थोडासा त्रास होतो काही खाल्ला आपण बाहेरचं तर, पण इथे सगळे घरगुती भेटतं, त्याच्यामुळे आपल्याला काहीच वाटत नाही.
घरगुती बनवून दिलं आपल्याला.
बनवून दिलं बा, खूप भारी. अहो खूप खूप परत काय हो, किती किती बापरे, पॅराशूट भरपूर भरपूर म्हणजे सर्व केलं.
फक्त मच्छी घेऊन यायची. स्कुबा स्कुबा पॅराशूट.
काल आम्ही पूर्ण दिवस आमचा याच्यामध्ये होता समुद्रामध्ये, आणि सर्व आम्ही एवढं सगळं काय केलं की पप्पानी मी सगळ्यांनी.
लय मजा केली.
आणि ड्रेसबद्दल काही कमेंट करू नका. तो एक ड्रेस थोडासा पोरांच्या पसंतचा घातला होता नाही का, तो थोडासा हाफ होता तर काही तेच सगळं घालतात मग तेच ना, सगळे बोलले काय हे करतीस, पण कमेंट काहींच्या वाईट असतात, मला खूप हे वाटतं, म्हणजे विचित्र वाटतं, त्याच्यामुळे काय करू नका.
हा मग. नाही, ते सगळे तेच घालतात ना.
2 मिनिटासाठी घातलेला आहे. कोमल बोलली असं हे नाही करत, जॉकेट नाही घालत. आता हा पण असा आहे, पण मी जॉकेट घेतलाय बघा, हा पण असा आहे, पण मग मी जॉकेट घातलं त्या ड्रेसला. हा तर त्याला थोडं 2-3 फोटो काढूपर्यंत घातलेला आहे, वेअर केलाय, बाकी मी जॉकेट घातलं.
हा.
तर काही कमेंट अशा करू नका, मला तर मन मग हे होऊन जाईल, एवढा फिरल्याचा माझा सीनबाग होऊन जाईल मला असा.
नाही, तो या या कपडे तर चांगले दिसते तू.
एवढे फिरली मी आणि ते थोड्यासाठी माझं हे होईल, पुढे जाईल, त्याच्यामुळे तसं काही हे करू नका. कोणी करत असेल तरी त्यांना समजवा
<laughs>
का हा ना, सगळेच बोलले घाल घाल मम्मी.
हा.
हे बघा, पहिल्याने नाही, पहिल्याने आपले सगळे याच्यामध्ये काय जवानपणामध्ये तर आपल्याला काही भेटलंच नाही खरं बोलायला गेलं तर.
आता जसं बेस तसं देश म्हणतात ना त्याला. हा.
आता पोरांच्या राज्यात भेटतंय तर थोडंसं करू द्या, काय करणार का मम्मी.
का?
म्हटलं भूतनाथला कितीच भारी हा, हा एवढं भारी ना की
जाम भारी. म्हणजे मालवणला येत आहे आणि मालवणला खरी एन्जॉय करायची असेल तर मला असं म्हणजे स्वतःहून वाटतं की तुम्ही इथे आलेच पाहिजे.
हा तुम्ही येऊ शकता सगळं, हा तुम्ही आलेच पाहिजे, कारण की मी एवढी
हा.
म्हणजे
आजारी पडते पण थोडी पण नाही पडली का हो?
हा, लय मजा केली आम्ही.
लय मजा केली खरंच. आणि फिश तर एवढी खाल्ली बापरे, मन भरून फिश खाल्ली आम्ही. तर खरंच तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्की इथं ट्राय करा.
<laughs>
आणि बॉबीचं हे वापरा कोड नंबर, तर बॉबीकडनं तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल असं का बॉबी?
इथं व्हिजिट द्या, व्हिजिट. हा.
तुमचं नाव सांगितलं तर डिस्काउंट भेटेल.
माझं नाव सांगितलं ना तर ते डिस्काउंट सुद्धा देणार आहेत.
हा
तर पूर्ण पॅकेजच घ्या आणि खूप एन्जॉय करा.
हा, खूप सारे लहान पोरं असून तरी पण एन्जॉय करा भरपूर.
एकदम एन्जॉय, भारी.
<laughs> चला चला.
हे पहा ना किती भारी आहे.
आणि भूतनाथ असं नाव आहे कशासाठी आहे माहिती आहे का तुम्हाला सांगते.
हे भगवान शंकराचं आहे ते.
भगवंताचं मंदिर आहे, भगवंत म्हणजे शंकराचं मंदिर आहे, शंकर भगवानचं मंदिर आहे. त्याच्यामुळे ते देवाचं मंदिर असल्यामुळे शंकराचंच नाव भूतनाथ मंदिर आहे, म्हणून हॉटेलचं नाव भूतनाथ आहे. म्हणून असं वाटू देऊ नका तुम्हाला, म्हणजे वेगळा वेगळा अर्थ होतो ना त्याचा.
हा. नाही नाही, भारी आहे एकदम. हे पण एकदम व्ह्यू पण भारी आहे.
हा या आम्ही दोघं झोका देतो,
झोका देतात दोघे जणी.
दोघे जण झोका देतो.
<laughs> लहान बाळ झोपिले दोन, दोन लहान बाळ झोपिले आणि दोघ जण झोका द्यायला आहे.
एवढी ताकद नाहीये जरा द्यायला.
अगं पण तो घाबरतो वाटतं ना. घाबरतोय मामा. दुसरी मामा कुठे?
तो वर पळाला तो.
हा?
तो वरती गेला आहे. तो तो आला.
हा.
त्याने बुटन ती सगळी इथे टाकलेली.
हा, जाऊ दे. चला. किती भारी आहे बघा.
मग किती भारी.
ये बाई, खूप छान आहे हॉटेल तर, एकदम बिंदास घरगुती राहू शकतो आपण. बघा बाथरूम सर्व काही खूप छान आहे आणि खरंच सगळेजण येऊ शकतात का हो?
हा, मग सगळेजण येऊ शकताय आणि तुम्ही
मस्त दोघं दोघं राहू शकते, लहान पोरं असले तरी टेन्शन नाही.
तरी टेन्शन नाही. आणि 3 जण 4 जण असले तरी इथे 2 गाद्या टाकून देतात.
हा हा काही हे नाही. हा परिवार बी असला तर दोन गाद्या पण खाली टाकून देतात. खरं आहे बापाच.
हा,
आम्ही तर किट्टू आणि पप्पा हा एका रूम मध्ये राहू शकतो.
म्हणजे चार जण 4-5 जण झोपू शकताय.
4 जण असला परिवार जास्त तरी पण गादी खाली टाकायला देतात ते, म्हणून आपल्याला टेन्शनच नाही. तर आता खूप भारी हॉटेल आहे खरंच.
इतकं भारी भारी हॉटेल आहे.
आम्हाला तर खूप आवडली, तुम्हाला पण आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. मालवणला या आणि फिश खाऊन जा एकदम. बोटिंग वगैरे सर्व सर्व करा. आम्ही तर काल पूर्ण बोटिंगमध्ये दिवस गेला आणि आमच्या एवढा एन्जॉय केला, एवढा एन्जॉय केला आहे.
इथं काल बोटिंग
तर खरंच ब्लॉग नक्की बघा, पूर्ण ब्लॉग बघा, मग तुम्हाला कळेल आम्ही खरंच किती एन्जॉय केलं.
लय एन्जॉय झाला काल.
चला बाय बाय. किट्टूची मम्मी आणि किट्टू मस्त झोका खेळत आहे इकडे.
मजा येते का तुला?
हॅलो कोण जोरात?
मग म्हणजे जोरात जोरात म्हणजे तिकडे लागेल ना, बस झालं ना.
पण मग झोकाच नाही घेता राहिल्यात.
थकला आणि कोक्या तर झोपला तिकडं आतूच्या मावशीच्या मांडीवर.
मला झोकाच कुठे घेता येते बघा ना.
मी मी उठून देतो जोरात.
अरे नको नको बाबा, नको झोका देऊ माझ्या पाठीमागे लागते ना पिलू.
नको नको नको, लय झोका दिलास तू आता, बस झालं.
बस झाला आता.
किट्टू दादा या बाजूने दे, तिकडनं नको हा, ते लागल तुला, पडशील तर.
त्याला मागू पुढून नाही देत झोका.
हा मागून लागेल तर पडेल बाई माझं बाळ.
मला बाबून नाही देत आता.
हा
अरे नको देऊ झोका.
दूध
देऊ दे, पुढून दे, समोरून दे,
मी मागून देतो.
मागून. अरे पडशील रे दादा, ते लागन हा त्याला.
मी नाही येत, मी आता स्टेट बसणार आहे.
एका बाजूला उभा राह. हा स्टेट बस ग. हा कारण तो तिकडं दगड आहे, लागल बाई, भीती वाटते.
दे झोका आता.
हा, दे.
ते बाबा.
हे का?
हा. परत आता आम्ही बीचवर आलोत. आम्हाला 9ला बस आहे डायरेक्ट 9 वाजता, त्याच्यामुळे मस्त बघा बीच. पप्पा येत आहे किटूला घेऊन, सगळे गेले पुढे आणि आम्ही निघतोय आता. म्हणजे बीचवरच अजून जेवायचं आहे आम्हाला. बघू बघा किती बीच खाली असतोय, पूर्ण गावावर पूर्ण हे असते गर्दी गर्दी, आणि इथला बीच पूर्ण खाली असते, म्हणूनच मला मजा वाटते इथे. खूप बरं वाटतंय मला कधी पण, हमेशा मालवणलाच बरं वाटतंय मला. आणि जास्त ऊन पण नाही आणि जास्त थंडी पण नाही, दोन्ही पण नाही सध्याला. बरं झालं आम्ही थंडीच्या पहिलेच येऊन चाललो, नाही तर थंडीमध्ये मग अजून 1 महिन्यानं खूप थंडी असते, मग बराच त्रास होतो थंडीमुळं.
चला आता मी जाते, थोडे फोटो वगैरे शूट करते. पप्पा येत आहेत, ज्याचे त्याचे फोटो शूट करताय, तुम्हाला दाखवते. माझेच राहिलेत करायचे. कोमल आणि ते तर गेले मस्तपैकी पुढे पुढे.
वरून नारळ पडले आम्ही
बरं झालं, डोक्यात नाही पडलं.
त्या देवाने दिला.
डोक्यात नाही पडले, पडले.
देवाने दिलंय.
हा, देवान दिले.
बापरे, लय भारी ना.
पाणी आहे याच्यात.
पाणी ठेवा आता, कापून घेऊ कोण तरी बाळा.
नाही,
हा.
आता कोण घेतो?
आताच फोडून घे.
आताच फोडून घेऊ बरं, थांब.
आता काय, आता फोडायला काही नाही आज कापावं लागेल.
फोडायला कोणा तरी घेऊ ना काहीतरी, चला.
मी फोडतो.
हा बाळ फोडून थांब दादा, तसं नाही दादा.
फोड बर.
किट्टू कोको चला दोघं पण लवकर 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 लवकर. अय्यो कोकण जिंकला, कोकम जिंकला, कोकम जिंकला, कोकम किट्टू हार. अय्या को किट्टू जिंकला ग बाई.
मी जिंकला.
बरोबर किट्टू जिंकलाय माझा. मस्त इकडे बसलेत, काय ऑर्डर केले काय माहिती. कोमल कोम कोमल बॉबी
कोण? कोण आहे? पहाड.
कोमल बोल, कोमल.
बॉबी विशाल इकडे धर रे. अरे इकडे पकड ना.
इकडे तर इकडे.
ए किट्टे तुम्ही धरा ना, काय होईल का. विशाल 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 बोल दादा.
काय चालू कोकण?
काय चाललंय कोकण?
कॅमेरा
विशाल बोल रे.
कोकण विशाल विशाल
विशाल विशाल बोल. विशाल
विशाल कोण आहे पिल्लू? पप्पा.
बाबा त्याचा बाबा बोल ना विशाल. आले बाबले धरले. मस्त बीचवर बसून रील वगैरे चालूच काढणे. बघा प्रीतमची आणि बबलीची रील आहे आता. अय किती मायरा आवाज कमी कर. हा पोरग पाहते पाहते पाहते. दोघं पा कसे पळायलेत. हे बघा गाया आला पहा तिकडं. जा तुम्ही, जा जबाळाला आणा दोघाला पण. गाया बघा.